नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला ते बडबड गीत आठवतं? बालकविता आहे. लहानपणी अनेकांनी ते म्हटलं असेल, आजही लहान मुलं म्हणत असतात. कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा, सशाने मारली उडी भरभर चढला शिडी, विदूषक म्हणाला छान छान, ससा म्हणाला काढ पान. कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण सिनेमात गेला ससा, सशाने हलवले कान, घेतली सुंदर तान, दिग्दर्शक म्हणाला वाह वाह, ससा म्हणाला चहा हवा. कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, सशाने म्हटले पाढे, सशाने म्हटले पाढे, बेक बे बेक बे, बेदुने चार बेत्रिक सहा, सशाने म्हटले पाढे आणि घडघड वाचले धडे. गुरुजी म्हणाले शाबास, गुरुजी म्हणाले शाबास, ससा म्हणाला करा पास. अशा बालकविता हे किती वेगळे असतात आणि खरं म्हणजे लहान मुलांचं एकूण मन तयार करणाऱ्या अशा अनेक बालकविता, बडबड गीतं आपल्यापैकी अनेकांना आठवत असतील. आज मला अचानकपणे लोक असं म्हणतील, यांना काय झालंय, हे मध्येच असं का गायला का लागलेले आहेत, हे बडबड गीत का सुरू केलेलं आहे? याचं कारण असं आहे, सध्या चर्चा सुरू आहे ती एका बालकवितेची, एका बडबड गीताची, आणि ही बालकविता बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आल्यामुळे बरीच चर्चा सुरू झालेली आहे की पाठ्यपुस्तकामध्ये अशी बालकविता चालेल का, अशा प्रकारची बालकविता पाठ्यपुस्तकामध्ये शोभते का, ती बरोबर आहे का, ही मुळात कविताच आहे का, वगैरे वगैरे बरीच चर्चा सुरू झाली. ही कविता खरं म्हणजे आहे दोन हजार अठराची. दोन हजार अठरामध्ये बालभारतीनं या कवितेचा समावेश आपल्या पुस्तकामध्ये केला, पाठ्यपुस्तकामध्ये केला, पण ती कविता अचानकपणे व्हायरल झाली. सहा वर्ष उलटून गेलेली आहेत. सहा वर्षानंतर ही कविता व्हायरल कशी झाली ते माहिती नाहीये, पण व्हायरल झाली आणि मग चर्चा सुरू झाली. सुरुवातीला चर्चा ही झाली की काही कविता आहे का, ही काही बालकविता आहे का, आणि नंतर चर्चा पुढे अशी गेली की अरे मुळामध्ये अशी कविता ही पाठ्यपुस्तकामध्ये आली कशी, पाठ्यपुस्तकामध्ये येते कशी. मुद्दा आहे सहा वर्षानंतर हे का समजलं हे सोडून द्या, पण मुळामध्ये खरोखरच पाठ्यपुस्तकामध्ये अशी बालकविता ही बालकविता म्हणून समाविष्ट झाली कशी, असा खरं म्हणजे प्रश्न आहे. ही कविता काय माहित आहे? ही कविता आहे जंगलात ठरली मैफल. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची अक्कल.
या वाक्याला काही अर्थ आहे का काही मला माहिती नाहीये. तबल्यावर होती कोल्होबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात. नाही ना बात म्हणजे काय? पेटी मी किती वाजवतो सुंदर, हसत हसत म्हणाले साळींदर. गुंडू पांडू लांडग्यांना, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजवू म्हणाले चिकी मिकी माऊस. मुंगेने लावला वरचा सा, मुंगेने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. खरं म्हणजे ही जेव्हा कविता आली तेव्हा अनेकांनी सुरुवातीला जो आक्षेप घेतला तो आक्षेप वेगळा होता. तो आक्षेप असा होता की मुळामध्ये या प्रकारे वन्स मोर वन्स मोर केला शोर, हे वन्स मोर शोर अशा प्रकारचे हिंदी इंग्रजी शब्द मराठीमध्ये बालभारतीच्या पुस्तकामध्ये कशाला हवेत? जर तुम्हाला मुलांवर संस्कार करायचा असेल मराठी भाषेचा तर मग कवितांमधून अशा प्रकारचे हिंदी इंग्रजी शब्द का, असा मुद्दा पुढे आला. खरं म्हणजे मला विचाराल ना तर हा काही फार मोठा मुद्दा नाहीये, म्हणजे हिंदी इंग्रजी शब्द येणं हा काही मुद्दा नाही. त्यानंतर काही लोकांनी आणखी एक मुद्दा पुढे आणला. तो मुद्दा असा की या purvi bhave आहेत. त्या purvi bhave आहेत, कवयित्री कोण आहे हा मुद्दा अत्यंत गौण आहे माझ्या लेखी. त्यांचं नाव काय आहे, आडनाव काय आहे हा मुद्दा अत्यंत गौण आहे. त्यांचा उद्योग व्यवसाय काय, त्या मॉडेल आहेत, ऍक्ट्रेस आहेत, त्या कुठले कपडे परिधान करतात हा काही मुद्दाच नाही. त्यांची त्यांनी कुठले कपडे परिधान करावेत हे स्वातंत्र्य त्यांना आहे. दुसरं असं की कुठली कविता लिहावी हे स्वातंत्र्य त्यांना आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या कवितेचं समीक्षण करण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. प्रत्येकाला जे वाटतं ते तो लिहितो. समजा मला असं वाटतं की मी बोलतो, माझ्या माझा मुद्दा असा आहे की प्रत्येकाला आपल्या आनंदासाठी काहीतरी करावं असं वाटतं. कोण कविता लिहितो, कोण नाचतो, कोण गातो, कोण आणखी काही करतो, तर प्रत्येकाचा आपला प्रश्न आहे. त्यामुळे याच्यामध्ये purvi bhave यांची काही चूक आहे असं मला वाटत नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की त्या मॉडेलिंग करतात किंवा ऍक्टिंग करतात, कुठले कपडे परिधान करतात, हा मुद्दा अजिबातच नाही. तिसरं, त्यांचं नाव काय आहे, आडनाव काय आहे हाही मुद्दा नाही. हिंदी इंग्रजी शब्द असणं कवितेमध्ये यामध्ये काही फार गैर आहे असे मला वाटत नाही. मुद्दा आहे तो वेगळा, तो असा की मुळामध्ये अशा प्रकारच्या कवितेची निवड पाठ्यपुस्तकामध्ये का केली जावी? ज्या कवितेमध्ये काहीच नाहीये अशा प्रकारच्या कवितेची निवड पाठ्यपुस्तकामध्ये का केली जावी आणि आपण आपल्या मुलांना काय देतो आहोत हा खरा मुद्दा आहे. मी खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हिंदी किंवा इंग्रजी भाषेबद्दल हा मुद्दाच नाहीये. हे अगदी बासी मर्ढेकरांच्या सर्वे जंतू रुटीनाहा ही कविता आपल्याला माहित आहे. दूर कशाला, मंगेश पाडगावकरांची प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं ही कविता, यामध्ये सेम काय आहे? शब्द इंग्रजी आहे त्यामुळे काही बिघडलं नाही. लांब कशाला, त्यांची बालकविता ती वॉटर ड्रिंक करते, मी आपला पाणी पितो.
अशी कविता पाडगावकरांचीच या इंग्रजी शब्दांच्या अनुषंगानंच आहे, ती आपण स्वीकारली. तर मुद्दा असा आहे की हा मुद्दा भाषेमध्ये कुठले शब्द वापरावेत कवितेमध्ये हा मुद्दाच नाही. शेवटी असा आहे की वन्स मोर हा शब्द जर अगदी लोकांच्या रोजच्या जगण्या मरण्याचा असेल, जो रोजच्या व्यवहारातला असेल, तर वन्स मोर असं म्हणणं याच्यामध्ये काही फार आश्चर्यकारक आहे असं मला वाटत नाही किंवा फार वेगळं आहे असं मला वाटत नाही. कम्प्युटर हा शब्द उदाहरणार्थ, लॅपटॉप, मोबाईल हे शब्द इंग्रजी आहेत पण लोक ते वापरतात, त्यामध्ये काही फार गैर आहे असं काही मला वाटत नाही. मुद्दा असा आहे की शब्द इंग्रजी आहेत, शब्द हिंदी आहेत, हा काही मुद्दा नाही आहे. खरं म्हणजे या कवितेमध्ये कल्पना दारिद्र्य आहे, अनुभव दारिद्र्य आहे. र ला र, ट ला ट अशा प्रकारचे जोडून कविता होत नसते. यमक जोडायची त्याला कविता म्हणत नाहीत, हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं, ही कविता गुणगुणता येत नाही, त्यामध्ये आशय वैविध्य नाही, शब्दांचं लालित्य नाही, ध्वनी माधुर्य नाही. काय आहे मग या कवितेमधून मुलांना काय मिळतंय? की काही कविता, काही गाणी अशी असतात की जे सहजपणे आपल्या ओठांवर रेंगाळतात. अशा अनेक बडबड गीतं असतात, ती बडबड गीतं आपल्या बोलण्यामध्ये सहजपणे अगदी आपण ते पुन्हा पुन्हा म्हणतो, ते रेंगाळतात आपल्या ओठांवर आणि मुलांना ते आवडतात. असं काही असतं. काही कविता अशा असतात की ज्यामध्ये लोकांना, मुलांना काहीतरी वेगळं वैविध्य मिळतं, शब्द माधुर्य त्यात त्यामध्ये असतं, विषयांचं वेगळेपण असतं, मुलांचा अनुभव विश्व त्यामुळे जरा विस्तारतं, छान मोठं होतं. की अनेकदा असं असतं की मुलं शहरामध्ये शिकतात, मुंबईमध्ये, पुण्यात शिकतात, त्यांना गावाकडे काय चाललंय ते माहिती नसतं, त्यांना ते समजतं. गावाकडच्या मुलांना कदाचित शहरांमध्ये काय चाललंय ते माहिती नसतं, ते अनुभव विश्व विस्तारतं. अनेक गोष्टी असतात. अशा प्रकारचं काहीतरी त्या बालकवितेमध्ये, बडबड गीतामध्ये असलं पाहिजे, ही साधी स्वाभाविक अपेक्षा आहे. म्हणजे ग ह पाटलांची जी कविता आहे, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, ही कविता त्या काळामध्ये बरीच गाजलेली, आजही आपल्या ओठांवर ती सहजपणे अगदी असते. आता याच्यामध्ये देव असावा की नाही हा मुद्दा वेगळा आहे, पण ती कविता एक वेगळ्या प्रकारचा संदेश देणारी, सहजपणे मुलांनी अगदी गुणगुणावी अशा प्रकारच्या अनेक कविता सांगता येतील, अशा प्रकारच्या अनेक बालकविता सांगता येतील. याच्यामध्ये ही कविता मी म्हटल्याप्रमाणे अपघातानं व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर मग सगळी चर्चा सुरू झाली. मला स्वतःला असं वाटतं की मुळात बोलगाणी, बडबड गीतं, कविता, गोष्टी या सगळ्यांचा मुलांच्या वाढीमध्ये फार मोठा वाटा असतो आणि त्या वयामध्ये या मुला मुलींना असं सुमार बालसाहित्य दिलं जाणं, अशा सुमार बालकविता दिल्या जाणं, म्हणजे मी मगाशी म्हटलं ना की मला कळालंच नाही की तबल्यावर होती कोल्होबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात. नाही ना बात काय म्हणजे हे काय, म्हणजे याला अर्थ काय? नाही ना बात कशासाठी? लॉजिकच नाही त्या अख्ख्या वाक्याला काही लॉजिक नाहीये. मला असं वाटतं की हे याला काही अर्थ नाहीये.
खरं म्हणजे आपल्याकडे लहान मुलांसाठी लिहिणारे खूप लोक पूर्वी होते. साने गुरुजींनी तर करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, असं साने गुरुजी म्हणाले. साने गुरुजी हे खरं तर अकॅडमिशियन, अभ्यासक, व्यासंगी लेखक, पण साने गुरुजींनी ठरवून मुला मुलींसाठी भरपूर लिहिलं, भरपूर साहित्य लिहिलं. याचं कारणच ते होतं की या वयोगटामध्ये मुला मुलींना वाचायला वेगळं काही मिळालं पाहिजे, ऐकायला वेगळं काही मिळालं पाहिजे, म्हणून गोष्टी लिहिल्या, कविता लिहिल्या, गाणी लिहिली साने गुरुजींनी. आता मात्र गंमत काय माहिती आहे का, अडचण काय की आता अशा प्रकारचं साहित्य दिसतच नाहीये. म्हणजे लहान मुलांसाठी लिहिणारे कवी लेखक हे इतके कमी आहेत, हाताच्या बोटावर मोजावेत आणि तरीही हाताची बोटं शिल्लक राहावेत. म्हणजे मला मध्यंतरी असं झालं की एका कवीला बालसाहित्याचा काहीतरी पुरस्कार मिळाला राज्यस्तरीय शासनाचा. मी तो संग्रह बघितला आणि थक्क झालो की म्हटलं अरे याला कविता म्हणतात का? उगाच आपले बच्चे लोक असं काहीतरी म्हणायचं, रला र टला ट जोडायचं आणि त्याला कविता म्हणायचं. तर मी विचारलं, जे परीक्षक होते योगायोगाने माझे मित्र होते, ओळखीचे होते, मी त्यांना असं म्हणालो की अरे तुम्ही या काव्यसंग्रहाला पुरस्कार दिला कसा काय? तो मला असं म्हटलं की बालकविता संग्रहाला पुरस्कार देण्यासाठी मुळात कविता संग्रहच आमच्याकडे येत नाही, लहान मुलांसाठी लिहिणारे लोकच नाही आहेत, लहान मुलांसाठी लिहिणारे लेखक नाहीत, कवी नाहीत, माध्यमांमध्ये या प्रकारचं काम कोणी फारसं करत नाही. हे फार वाईट आहे. हे खरं म्हणजे एक गंमत बघा की मुलं कायम कार्टून नेटवर्क बघत असतात किंवा मोबाईलवर खेळत असतात. अगदी लहान मुलं सुद्धा घरामध्ये फार बडबड करू लागली, हा घे मोबाईल, बस खेळ. ती मुलं मोबाईलवर खेळत बसतात, ती मुलं टी व्हीवरच्या गेम्समध्ये खेळत बसतात, कार्टून नेटवर्क बघत असतात आणि काहीतरी सुरू असतं. आता हे का होतं? याचं कारण असं की त्या मुला मुलींना काय द्यावं, त्या वयोगटातल्या मुला मुलींना काय द्यावं हे पालकांना कळत नाही, हे शिक्षकांना कळत नाही. कारण त्या प्रकारचं साहित्य, त्या प्रकारचं माध्यमातलं काही वेगळं हे मुलांपर्यंत येत नाही किंवा मुलांसाठी कोणी जाणीवपूर्वक प्रयोगच करत नाही. ही किती मोठी पंचायत आहे. माध्यमांचं जग एवढं विस्तारत आहे, अशा कालावधीमध्ये, अशा कालखंडामध्ये मुला मुलींसाठी या प्रकारचं साहित्य उपलब्ध न होणं ही फार अडचणीची गोष्ट आहे. म्हणजे मला आठवतं, मी जेव्हा लहान होतो तर तुळशीसमोर आम्ही बसायचो आणि मग भजन व्हायचं, अभंग म्हणायचो. मग माझी आजी, मी मागे परवाही सांगितलं होतं, माझी आजी फार छान होती आणि फार गाणी तिची तोंडपाठ होती, ती गाणी म्हणायची. कुठं बाहेर गेलो तर, लग्नाला गेलो कोणाच्या तर मंगलाष्टका म्हटल्या जायच्या. असं काहीतरी सुरू असायचं. शिक्षक पण गप्पा वेल्हाळ असायचे, खूप गोष्टी, कथाकथन वगैरे सगळं सुरू असायचं. आता घरामध्ये गोष्टी सांगणारी आजी नाही, गप्पा वेल्हाळ शिक्षक नाहीत, कुणी हे बोलत नाही, कुणी सांगत नाही, गावामध्ये शहरामध्ये या प्रकारचं वातावरण नाही. आणि मुळामध्ये एवढं सगळं असलं तरी लोकांना वेळ कुठं आहे? सातवी आठवीची पोरं I I टीच्या प्रवेश परीक्षेचा अभ्यास करतात.
मला धक्का बसला की आठवीपासून मुलं जेव्हा I I टीच्या एंट्रन्सचा अभ्यास करतात, नीट वगैरे परीक्षांचा अभ्यास करायला लागतात आणि त्या नीटचं पुढे काय नीट होतं ते आपण बघतो आहोत. पण या सगळ्या याच्यामध्ये मुलांचं बाल्य हरपून गेलेलं आहे. मला आठवतं, मध्यंतरी मी एका मैत्रिणीकडे गेलो आणि तिची मुलगी आठवीला आहे असं तिने मला सांगितलं. तर ती आत होती. मी तिला म्हटलं, अरे बोलव ना तिला. तिने बोलावलं. आणि आता पूर्वी आपल्याला सवय होती की मुलं भेटली की मग एखादी कविता म्हण, तुला काय आवडतं वगैरे. तिला मी विचारलं की एखादी कविता म्हणून दाखव. ते म्हटले, अंकल मला वेळ नाहीये, मला काही कविता वगैरे असं काही मला नाही पाठ माझ्या, मला मला अभ्यास करायचा आहे माझा. म्हटलं कुठला अभ्यास करते? तर I I टीच्या एंट्रन्स. आठवीतली मुलगी I I टीच्या प्रवेश परीक्षेचा अभ्यास करते. म्हणाले हिनं गायलं पाहिजे, हिला कविता मिळाली पाहिजे, हिच्यापर्यंत छान कथा पोचली पाहिजे, माध्यम पोचलं. एवढी माध्यमं आहेत, एवढी माध्यमं असून सुद्धा मुला मुलींसाठी मात्र माध्यमच नाहीये. मला कळत नाही की आई वडिलांचा स्क्रीन टाईम कमी कसा करायचा असा प्रश्न आहे. पण त्या स्क्रीनवर या लहान मुला मुलींसाठी काहीच नाही. जे आहे ते अगदी म्हणजे त्याचा दर्जा काय आहे ते बघितलंच पाहिजे. या मुला मुलींकरता चांगली मासिकं नाही आहेत, अगदी कमी मासिकं अशी आहेत की जी मुला मुलींसाठी निघतात आणि खरंच सकस असतात. कविता नाहीत, मी म्हटल्याप्रमाणे कथा लिहिणारे मुलांसाठी, नाटकं लिहिणारे, सिनेमे करणारे, म्हणजे सई परांजपेंसारख्या काही माध्यमकर्मींनी खूप चांगले प्रयोग केले मुलांसाठी, रत्नाकर मतकरींनी खूप चांगले प्रयोग केले. पण अशा प्रकारची माणसं इतकी कमी झालीत आत्ता की मुला मुलींसाठी काही दिसत नाही. आणि मुला मुलींना हे सगळं द्यायची तयारी पालकांची नाही, त्यांच्याकडे तेवढा वेळ नाहीये. कारण मुला मुलींना सहावी सातवीपासूनच एका मोठ्या रेसमध्ये पाठवलं जातं. घोड्याच्या रेससारखं त्या रेसमध्ये मुलं जातात आणि मग सहावी सातवीपासूनच मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय. मग सहावीतली मुलगी मला म्हणाली की मला I I T करायचंय. एक सातवीतला मुलगा मला भेटला, तो मला म्हटलं की मला काहीतरी अमुक करायचंय. अरे म्हटलं इतक्या लवकर तुम्हाला का का काय करायचंय? आम्हाला तर पाचवी सहावीला असताना काय वाटेल ते व्हायचं असायचं. मी कधीतरी गावात रेल्वे यायची, रेल्वे बघितली की ते इंजिन, तो ते इंजिनवाला जो आहे इंजिन ड्रायव्हर, तर मला इंजिन ड्रायव्हर व्हायचं असं मला खूप दिवस वाटायचं, अगदी सातवी आठवीपर्यंत. वाटेल ते म्हणजे जे दिसेल ते वाट व्हायचं असं काहीतरी असायचं. आणि असं वाटणं हे चांगलं आहे. मुळामध्ये मुला मुलींच्या कल्पनाशक्तीला पंख देणारं शिक्षण असलं पाहिजे. इथे मात्र कल्पनाशक्तीला पंख सोडा, कल्पनाशक्तीचे पंख कापून त्यांना फार कमी वयामध्ये वास्तवात आणलं जातं, जमिनीवर आणलं जातं. पाचवी सहावीतल्या पोरांना नीट वगैरे करण्याची गरज नाहीये, सहावी सातवीमध्ये I I टीच्या एंट्रन्सची गरज नाहीये, आठवीमध्ये I I टीसाठी मुलांनी तयारी करण्याची आवश्यकता नाहीये. पण हे सगळं सोडून मुला मुलींना इतक्या लवकर जमिनीवर आणलं जातं, त्यांना त्यांचं बाल्य हरवून हरवलं जातं, त्यांचं बाल्य संपवून टाकलं जातं आणि पटकन त्यांना मोठं केलं जातं. काय गरज आहे? अरे तेच वय आहे, कल्पनाशक्तीला छान हवे ते पंख त्यांना जाऊ मिळू द्या. पण हे पंख हे खरं म्हणजे प्रौढत्वी निज शैशवास जपण आहे, बाणा कवीचा असे.
कवींकडे हे शैशव असतं आणि ते शैशव जपतात ते, म्हणून ते अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कल्पना करू शकतात. पण आता शैशव कवींचंही उरलं नाही आणि शैशव ज्या शिशूंचं आहे त्यांचंही लवकर संपवावं असा प्रयत्न आपण करतो आहोत. म्हणजे शाळांनी खरं म्हणजे किती मुलांना छान हे सगळं विश्व दिलं पाहिजे, त्यांना आनंद दिला पाहिजे, आनंदानं जगावं कसं हे शिकवलं पाहिजे. किती आयुष्यात काय काय करता येतं. मी पूर्वी तरी हे एवढ्या सगळ्या कल्पना नव्हत्या, पूर्वी खरं म्हणजे एवढे सगळे पर्याय नव्हते, डॉक्टर, इंजिनियर, वकील पर्याय. आता तर काय वाटेल ते करता येतं, म्हणजे लोक काही करतात. मी परवा असं म्हटलो एका ठिकाणी की अरे फक्त स्वयंपाक करून करिअर करता येतं, हे संजीव कपूर सारख्या लोकांकडे बघितल्यावर कळतं की पूर्वी समजा जर आम्ही मी लहान असताना म्हटलं असतो तुला कशात करिअर करायचंय, तर स्वयंपाक करण्यात करिअर करायचं. शेफ हे करिअर आहे. एवढे सगळे करिअरचे ऑप्शन्स आता पुढे आहेत. कलेमध्ये करिअर करू शकता, साहित्यामध्ये करिअर करू शकता. तो नागराज मंजुळे सांगत असतो नेहमी की दहावीला तो सहाच्या सहा विषयात नापास झाला. मग त्याला विचारलं, नागराज तो सहा विषयात का नापास झाला? तर म्हटलं सहाच विषय होते म्हणून सहा विषयात नापास झालो. सगळ्या का सगळ्या विषयात नापास झालेला हा पोरगा आज काय प्रकारचं काम करतोय. सचिन तेंडुलकर बारावीमध्ये इकॉनॉमिक्सचा नापास झाला, आज त्याची इकॉनॉमी सांभाळण्यासाठी सी एनची फौज काम करते आहे. एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये करिअर आहे हे दिसतंय आत्ता. असं असताना सुद्धा मुलांना फोकस्ड, एकारलेलं हेच करा, त्यांना छान शिकू द्या, त्यांना छान जगू द्या, त्यांना छान जग बघू द्या. आणि हे जग बघायचं असेल, त्यांच्या कल्पनाशक्तीला पंख मिळावेत अशी इच्छा असेल तर त्या प्रकारचं साहित्य असलं पाहिजे. लहानपणी आम्ही फास्टर फेणे, म्हणजे भारा भागवतांच्या फास्टर फेनेनं आमचं जग बदलून टाकलं होतं. म्हणजे अनेकदा असं वाटायचं की हे फास्टर फेणे कुठे असेल, आणि जेव्हा फुरसुंगीला गेलो ना तेव्हा इथे आहे का फास्टर फेणे असं वाटलं. हे सगळी गोट्या, इतकी सगळी पात्र ते आपल्या जगण्याचा भाग आहेत असं वाटत असे. एवढी सगळी पात्र लहानपणी लहानपणी तेव्हा चांदोबा असायचं, किशोर, किशोर किती छान निघायचं, आजही किशोर उत्तमच निघतो, किशोर आहे. अनेक चांदोबा मी मगाशी म्हटलं, किशोर म्हटलं, मुलांचे मासिक नावाचं एक मासिक तेव्हा यायचं, ते मुलांचे मासिक आम्ही वाचायचो. पण नंतर त्यात लिहायला पण लागलो हळूहळू. पहिलं लिहिलं मी मुलांचे मासिक नागपूरमधून निघायचं, आजही आहे ते. मुलांचे मासिकमधून मी पहिला लेख लिहिला, मला आठवतं. सुनील गावस्करवर, खरं म्हणजे क्रिकेट काही मला नंतर फार आवडलं असं नाही, किंवा मी नंतर क्रिकेटच्या फार प्रेमात आहे असं पण नाही, पण तेव्हा होतो लहान असताना. आणि तेव्हा सुनील गावस्कर हा आमचा फार आदर्श आयडॉल, आयकॉन वगैरे होता. आणि सातवी आठवीला असताना, सातवीलाच मला वाटतं, सातवीला असताना मी सुनील गावस्करवर एक लेख लिहिला होता त्या मुलांच्या मासिकमध्ये, सनीची सनसनाटी. आणि मला आठवतं सनीची सनसनाटी हा लेख लिहिला, संपादकांना तो आवडला आणि संपादकांनी पोस्टकार्ड मला पाठवलं की तो लेख त्यांना आवडला आहे आणि तो लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. त्यांनी जे पत्र पाठवलं ते पत्र माझं अजूनही पाठ आहे, एखाद्या कवितेसारखं ते पत्र मला वाटायचं. सनीची सनसनाटी वरील लेख पसंत आहे, यथावकाश प्रसिद्ध करू संपादक.
ही गंमत असते त्या वयामध्ये. त्या वयामध्ये सनिकी सनसनाटी नावाचा माझा लेख प्रसिद्ध होतोय याचं केवढं कौतुक होतं. कुठेतरी आपण भाषण करतोय याचं केवढं कौतुक होतं. कुठेतरी आपण कथाकथन करतोय याचं किती कौतुक होतं. आई आजी आता काहीतरी गोष्ट सांगणार आहे याचं केवढं कौतुक होतं. हे सगळं होतं. आणि कल्पनेला पंख देणारं, एक वेगळं एक्सपोजर देणारं, वेगळं अनुभव विश्व देणारं हे सगळं होतं. हे सगळं आपण मुलांपासून हिरावून घेतोय, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं साहित्य, अशा प्रकारची कविता पाठ्यपुस्तकामध्ये येणं, बालभारतीमध्ये येणं हे फार गैर आहे. मला आठवतं एकेकाळी बालभारती किती समृद्ध कविता असायच्या, प्रसिद्ध करायच्या, त्या कविता प्रसिद्ध व्हायच्या. खूप छान काळ होता तो. आता मात्र हे जे बदलत चाललंय किंवा या प्रकारच्या सुमार कविता, याचा अर्थ पूर्वी सगळं चांगलं होतं असं माझं म्हणणं नाहीये, पण पूर्वी या प्रकारे लिहिणारे लोक होते. मंगेश पाडगावकरांपासून विंदा करंदीकरांपर्यंत ही सगळी मंडळी ही लिहित असत लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी लिहिणं तेवढंच महत्त्वाचं आहे असं लेखकांना पण वाटत असे, कवींना वाटत असे, प्रकाशकांना अशा प्रकारचं साहित्य प्रकाशित करणं आवश्यक आहे असं वाटत असे. आता मात्र लेखक कवींनाही आपण मुलांसाठी लिहावं असं वाटत नाही, प्रकाशकांना या प्रकारचं साहित्य प्रकाशित करावं असं वाटत नाही. जी पाठ्यपुस्तकं खरं म्हणजे या पाठ्यपुस्तकांनी या प्रकारचं प्रामुख्याने काम करणं अपेक्षित आहे, ती पाठ्यपुस्तकं यावर काही काम करत नाहीत. आणि किंवा त्यांची जी चाळणी आहे, ज्या प्रकारच्या कवितांची निवड केली जाते, मी परत सांगतो, यामध्ये purvi bhaveंची काही चूक नाही. मी कशी कविता लिहावी हा माझा प्रश्न आहे. आणि purvi bhaveंचं म्हणणं असं आहे की त्या जेव्हा तिसरीत होत्या तेव्हा त्यांनी ही कविता लिहिली होती. आता त्यांनी तिसरीत लिहिलेली कविता आत्ता छापावी असं पाठ्यपुस्तकाच्या लोकांना वाटलं, हा मुद्दा आहे. आता हे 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 लोक कोण आहेत? बरं, मी तुम्हाला एक लक्षात घ्या, मुळात दोन हजार अठराची ही गोष्ट आहे. दीपक केसरकरांना लोकांनी प्रश्न विचारला, दीपक केसरकरांनी उत्तर दिलं. खरं म्हणजे दीपक केसरकरांचा काही संबंध नाही आहे. ही गोष्ट दोन हजार अठराची आहे, तेव्हा सरकार वेगळं होतं, त्यामुळे सरकार कुठलं आहे हा काही मुद्दा नाही आहे. आज जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये आहे ती शिवसेना ही तेव्हा त्या सरकारमध्ये पण होती. विनोद तावडे शिक्षण मंत्री होते. मुद्दा असा की कोण मंत्री होते किंवा काय हा मुद्दाच नाहीये, पण त्याची जबाबदारी ही घेतली गेली पाहिजे. आणि पाठ्यपुस्तकांमध्ये अशा प्रकारच्या सुमार कविता असता कामा नयेत, हे सुमारीकरण होता कामा नये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की मुळामध्ये एक लक्षात घ्या की आता ह्या सगळा जो काळ आहे या काळामध्ये एकूण माध्यमाचं स्वरूप बदलत आहे. अशा वेळी मुला मुलींना सकस मिळालं पाहिजे. आपल्याला काय वाटतं, जे आपल्याला नाही मिळालं ते मुला मुलींना मिळालं पाहिजे. आपल्या काळा कालावधीमध्ये आपल्याला गाडी नव्हती, आता मुलांना गाडी गाडीत बसता आलं पाहिजे. मुलांना चांगलं स्टडी रूम चांगली मिळाली पाहिजे, मुलांना काय दप्तर चांगलं मिळालं पाहिजे, मुलांना चांगली शाळा मिळाली पाहिजे, असं सगळं वाटत असतं आपल्याला. मुळामध्ये खरं म्हणजे एवढ्या खर्चाची काही गरज नसते, पण ठीक आहे, आपल्याला वाटतं. मला एक कळत नाही की तुम्हाला हे सगळं वाटतं पण मुलांना चांगली कविता मिळावी, चांगली सकस कविता मिळावी हे आपल्याला का वाटत नाही? अशा प्रकारच्या कविता जर असतील पाठ्यपुस्तकामध्ये तर पोरांचं काय होणार आहे? अशा कविता वाचून मुलं काय होतील हे मला कळतच नाही. पण एक चांगलं झालं, या निमित्ताने कविता नावाची गोष्ट लोक गंभीरपणे घेत आहेत. अजूनही कवितेकडे कवितेबद्दल लोकांना फार छान महत्त्व वाटतं कवितेचं, ही चांगली गोष्ट आहे. मला सहज आठवलं, परवा जेव्हा बजेट सादर झालं, केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला, तेव्हा त्या अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्पावर डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलेली कविता फार व्हायरल झाली. ती कविता अशी होती, घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यानं पाहिलं आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो. त्याला उत्तर दिलं चित्रा वाघांनी कवितेमधून, घालीन लोटांगण बोलीन खोटे, फक्त सिल्वर ओकचे घालीन खेटे, घालीन खोलात राष्ट्र करीत बदनाम महाराष्ट्र, मी नटरंग माझे नवरंग खोट्यांचे संग, नाटक करूया फक्त बोलूया खमंग. आता हे कविता फार भयंकर आहेत, सोडून द्या, पण कवितेचं हे महत्व आहे. लोकांना कविता महत्वाची वाटते, लोकांना कविता करावी वाटते, लोकांना कवितेमधून उत्तर द्यावंसं वाटतं. मला असं वाटतं की तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आज जे लोक त्या purvi bhaveंच्या कपड्यांबद्दल बोलतायत किंवा एकूणच लोक ज्या नको त्या भाषेमध्ये बोलतात ना, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल माहिती आहे? योग्य त्या वयात त्यांना छान कविता नाही मिळाली. त्या वयामध्ये छान बालकविता मिळाली असती, त्या वयामध्ये छान कविता हातात आली असती, त्या वयामध्ये साने गुरुजींसारखा एखादा छान लेखक मिळाला असता, श्यामची आई आली असती. आणि मग अरे पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना, तसाच मनाला ला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप हो श्याम, असं म्हणणारी श्यामची आई जर मिळाली असती ना, तर त्या लोकांनी अशा प्रकारच्या भाषेमध्ये आज खरं म्हणजे संवाद केला नसता, असं मला अनेकदा वाटतं. त्या वयामध्ये हे सगळं मिळणं फार महत्त्वाचं आहे. अशा वेळी ही सुमार कविता पाठ्यपुस्तकामध्ये येते, हे आपलं अपयश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा आपण बाकी फार गोष्टी बोलत असतो, मराठीच्या नावानं गळा काढत असतो, भाषेच्या नावानं बोलत असतो, शिक्षणाच्या नावानं बरंच काही बोलत असतो, राजकारण करत असताना शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शिक्षणाच्या अनुषंगाने एक धोरण असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पाठ्यपुस्तकं तयार करताना या सगळ्या गोष्टींचा फार नीटपणे विचार केला पाहिजे. purvi bhaveंची या प्रकारची कविता पाठ्यपुस्तकामध्ये येते, हे पाठ्यपुस्तकाचं अपयश आहे, हे शिक्षण विभागाचं अपयश आहे, हे आपल्या व्यवस्थेचं अपयश आहे, हे आपल्या यंत्रणेचं अपयश आहे. त्यातून उद्याच्या पिढ्या कशा होतील मला कळत नाही आहे. पण या निमित्तानं हा मुद्दा फार गंभीरपणे घेतला जातोय याचा मात्र आनंद आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.